पळसदरी ग्रामपंचायतमधील वर्णे आणि कडाव ग्रामपंचायतमधील पेज नदी पुलाच्या आजूबाजूला वंजारवाडी येथील रस्ता खड्डेमय डांबरी असून तेथे प्रचंड खड्डे यामुळे वाहनांना अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. वंजारवाडी पुलाच्या बाजूला कर्जत दिशेकडे असलेल्या आदिवासी वाडीच्या बाजूचा रस्ता मागील दोन वर्षांपासून कॉन्क्रीटच्या होण्याच्या प्रतीक्षेत आहे. त्या ठिकाणी डांबरी रस्त्यावर एक एक चारचाकी वाहन खड्ड्यात राहील एवढे मोठे खड्डे रस्त्यात तयार झाले. ते खड्डे दगडी भरल्याने ते खड्डे खडी दगडाने भरण्याची तस्ती देखील रस्ते विकास महामंडळ करण्याचा प्रयत्न करीत नाही. त्याचवेळी पेज नदीवरील वंजारवाडी पुलावर अत्यंत अरुंद भाग आहे आणि त्याच पुलावर मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे वेगाने आलेली वाहने थेट नदी पात्रात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुरबाड बाजूने कर्जत दिशेला येणारे वाहन देखील पुलाच्या सुरुवातीला पडलेले खड्डे वाहनचालक यांना अपघात करतील अशा स्थितीत पडले आहेत. या भागातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्याची तयारी राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडून दोन वर्षांत करण्यात आली नाही. त्यामुळे हा रस्ता राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडून अपघातग्रस्त ठेवण्यात आला आहे, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते उदय पाटील यांनी महामंडळावर केला आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.